सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
यानंतर या सत्राचा अध्यक्षीय समारोप महाराष्ट्रातली कुणाला या तीनही निबंधकारांना काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण प्रश्न विचारू शकता. गोलक सर, माईक.
नाही, ते सांगितलंच होतं की त्यांची घडण ही राष्ट्रीय चळवळीतून झालेली आहे आणि विवेकाची कास साहित्यानं सोडू नये ही त्यांची धारणा आहे.
नाही, पण एकीकडे ते बाबा बोरकरांचं समर्थन करतात.
मी सांगितलं ना, प्रवीण दवणेंना सुद्धा प्रस्तावना लिहिलेली आहे.
नाही, पण प्रवीण दवणे आणि बाबा बोरकरांची तुलना नाही करता येणार.
ते
नाही करता येणार.
नाही, महाबळेश्वरला जे संमेलन झालं त्याचे अध्यक्ष होते बोरकर आणि त्यांनी अशी संमेलन संयोजक म्हणून ती भूमिका आहे त्यांची की निसर्ग जाणीवेचा कवी अध्यक्ष असला पाहिजे.
बालकवींचं उदाहरण.
बालकवींचं उदाहरण म्हणून पण त्यांनी बोललं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी औचित्यपूर्णता काय आहे याचा त्यांनी सतत विचार केलेला आहे, हे आपल्याला मान्य करावं लागतं.
बरोबर.
त्यांनी कधीही एकारलेपण आणि एकांगीपणा येऊ दिलेला नाही. हा, हे मात्र आहे की काही भूमिकापासून ते पुढे गेलेले आहेत किंवा परस्पर विरोधी विधानं केलेली आहेत.
तर त्यांच्यामध्ये असा एक पेच होता, दुविधा होती. बऱ्याचदा ते मानवी जीवनाविषयी जे उदात्त आहे, उन्नत आहे, मानवी जीवन भलं व्हावं असं, म्हणजे केशवसूत, कुसुमाग्रज किंवा बोरकर असेल त्यांच्याविषयी जास्त कल त्यांचा होता. आणि मर्ढेकरांच्या कवितेतलं वैफल्य, विमनसकता, व्यक्तिवादी त्यांना काहीसे फार बरं वाटत नाही. पण दुसऱ्या बाजूला मर्ढेकरांच्या कवितेवर ज्यावर खटला दाखल केला गेला तर त्याचं चांगल्या अर्थाने समर्थन केलं, म्हणजे ती कविता अश्लील नाही आणि कोणत्याही कलावंताला आपल्या म्हणण्याचा अधिकार आणि स्वातंत्र्य आणि निर्भयता आहे, त्याच्यावरती अटकाव किंवा बंधन घालू नये असं समर्थन देखील मर्ढेकरांच्या कवितेचं त्याने केलेलं आहे. तर असं एक पेज त्यांच्यामध्ये होतं असं वाटतं. तर ते सरही त्यांच्या अध्यक्ष याच्यामध्ये सांगतील.
आणखीन एक मुद्दा लक्ष जास्त द्यायचे.
म्हणजे नगरीला नाव त्यांनी मर्ढेकरांचं नाव दिले, या देखील तर्कतीर्थांचा मोठेपणा दिसतो.
आणि रससिद्धांतावर मर्ढेकरांचे आक्षेप घेतले होते ते मान्य होते, ते रास्त आहेत म्हणले.
मान्य.
आणि गत्रे माळ देशपांडेंनी जे साहित्यशास्त्रावर पुस्तक लिहिलं त्यात त्याची उत्तरं त्यांनी द्यायला पाहिजे होती असं तर्कतीर्थांचं.
यानंतर महाराष्ट्रातली ज्येष्ठ विचारवंत आदरणीय डॉ.जयदेव डोळे सरांना मी विनंती करतो की आपण अध्यक्षीय समारोप करावा. सरांचं सध्या अक्षरनामामध्ये अतिशय सुंदर सदर चालू वर्तमान काळावर येत असतं, आपण श्रोत्यांनी ते वाचलं पाहिजे. तेव्हा सरांना पुन्हा एकदा विनंती, आपण या सत्राचा अध्यक्ष समारोप करा.
त्याच्यातला मी एक आहे, कारण पुण्याला शिकायला असताना आणि पत्रकारितेचा आरंभ करत असताना पुण्याची उत्तम भाषणांची, उत्तम वक्त्यांची अशी एक मांदियाळी असायची, त्याच्यात तर्कतीर्थांचं भाषण चुकवायचं नाही असं समजणाऱ्या तरुणांमध्ये मी एक होतो. अर्थात अकाली वार्धक्य आलेलं असल्यामुळे तर्कतीर्थांच्या प्रेमात पडणारा कदाचित मी तेव्हाचा एकटाच तरुण असेल, पण तर्क तुम्ही पण मी जो तर्कतीर्थांचा पाहिला आविष्कार, तेव्हा ते थरथरत्या आवाजात, खाकऱ्या आवाजात बोलणारे, अतिशय कृश झालेले, धोतर सदरा अशा वेशातले असे होते. आणि जवळपास त्यांचा राजवाड्यांनी म्हणून ठेवल्यासारखं की पुण्यामध्ये अध्यक्ष होणं फार वाईट असतं, कारण नळाच्या तोटीचं उद्घाटन करायलाही तिथे अध्यक्ष लागतो आणि तो विद्वान असला तर अजून तो पाण्याविषयी काही भाषण करू शकतो. तर तशी तर्कतीर्थांची अवस्था होऊन बसली होती. वाई साताऱ्यापेक्षा पुण्यामध्येच ते जास्त वेळ वावरत. उघड आहे की पुण्याला त्यांना दाद चांगली मिळे, श्रोते चांगले मिळत, कारण मी त्यांची भाषणं ऐकली तेव्हा ते शतकांच्या भराऱ्या घ्यायचे. म्हणजे कधी ऋग्वेदाचा उल्लेख तर कधी डिस्कवरी ऑफ इंडियाचा जवाहरलालजींच्या पुस्तकाचा उल्लेख, कधी उपनिषदांमध्ये असायचं तरी कधी गांधीजींच्या सत्याच्या प्रयोगामध्ये ते यायचे. इतका असा भव्य असा त्यांचा बौद्धिक आविष्कार आणि झेपा त्यांच्या बौद्धिक इतक्या विस्मयकारक असायच्या की हा माणूस वाचला पाहिजे, या माणसाची दखल आपण नीट घेतली पाहिजे असं वाटायचं. पण महाराष्ट्रानं एवढ्या मोठ्या इंटेलेक्च्युअलची दखल अजिबातच घेतली नाही. त्याचं एक कारण इथे सकाळपासूनची चर्चा झाली त्याची आहेच की त्यांना सरकारी विद्वान गणलं गेलं. विशेषतः ही जी जोडगोळी म्हणून प्रसिद्ध झाली यशवंतराव आणि तर्कतीर्थ, त्याचा एक वापर असा झाला की यशवंतराव ब्राह्मण द्वेष्टे नसतात म्हणून गदिमा आणि तर्कतीर्थ हे त्यांच्या उजव्या डाव्या हाताला असतात असा एक सूर पकडला गेला. आणि मग तर्कतीर्थांचा वापर झाला, गदिमांचाही वापर झाला, दोघेही तिघही एकमेकांचे घट्ट मित्र असणं ह्या गोष्टी महाराष्ट्राच्या समोर आल्या. आणि झालं असं की आपण मानवेंद्रनाथांचं जेवढं जीवन बघत जाऊ तेवढं तर्कतीर्थांचं पण बघत गेलं पाहिजे, कारण बुद्धी, प्रेरणा आणि क्रांती या पुस्तकाच्या प्रस्तावनेत स्वतः एरवी सगळ्या प्रस्तावना वेगळ्या असायच्या, छापील असायच्या, पण भारत सुखठणकरांच्या रिझन, रोमॅन्टिसिझम आणि रिव्हॉल्युशन या मानवेंद्रनाथांच्या पुस्तकाच्या अनुवादाला तर्कतीर्थांनी जी प्रस्तावना लिहिली त्याच्यामध्ये त्यांनी एक सूचक वक्तव्य असं केलंय आणि ते त्यांच्या वैयक्तिक विचारांच्या बदलामध्ये पण दिसतं की खुद्द मार्क्सवादी कम्युनिस्ट विचारवंत आणि क्रांतिकारक असलेले रॉय यांनी जगातल्या तीन क्रांत्यांमध्ये मोठा सहभाग घेतला. स्टालिन, माओ, आपलं लेनिन हे त्यांचे जवळचे मित्र होते. अशा क्रांतिकारकांना मार्क्सच्या विचारांचाही फेरविचार करायला सुरुवात केली होती. मार्क्सचा बराचसा सिद्धांत रॉयना त्रुटीपूर्ण वाटू लागला होता, तो कमी दिसू लागला होता. त्यामुळेच रॉय रॅडिकल ह्युमॅनिझमकडे वळले आणि तर्कतीर्थांच्या लिखाणामध्ये आपल्याला तेच दिसतं. सुरुवातीचा तर्कतीर्थांचा जर ग्रंथ संभार पाहिला तर वैदिक संस्कृतीचा विकास, हिंदू धर्म समीक्षा, धर्मरहस्याला लिहिलेली प्रस्तावना किंवा पुरोहित वर्ग वर्चस्वाचा इतिहास याला लिहिलेली प्रस्तावना ही शुद्ध मार्क्सवादी विचारांची प्रस्तावना आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे मार्क्सवादाचा विचार अंतर्भूत आहे. म्हणजे त्याच्यात अगदी स्ट्रक्चर, सुपरस्ट्रक्चर असा सगळा विचार आपल्याला दिसतो. पण खुद्द रॉय साहेबांनीच जेव्हा मार्क्सवाद सोडून दिला आणि एकीकडे गांधींशी पंगा घेतला, एकीकडे रॉय आपलं मार्क्सच्या विरोधात गेले आणि मग रॉय जसे असे त्रिशंकूसारख्या अवस्थेमध्ये भारतीय स्वातंत्र्य चळवळीत एवढा मोठा भाग घेऊनही बेदखल झाले, तसंच तर्कतीर्थांचं व्हायला दिसतं. म्हणजे पुरोहित वर्ग वर्चस्वाच्या इतिहासात त्या प्रस्तावनेत बाबासाहेबांचा उल्लेखच नाही किंवा वैदिक विकासाचा इतिहास त्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांचा उल्लेख नाही, फक्त एका ठिकाणी डॉक्टर आंबेडकरांचा उल्लेख आहे किंवा धर्मरहस्याच्या प्रस्तावनेमध्ये आंबेडकरांचा उल्लेख नाही. का बरं? आंबेडकर स्वतंत्र विचार तुम्ही मानत नव्हते का? किंवा आंबेडकरांनी जी काही धार्मिक हिंदुत्वाची, हिंदू धर्माची जी काही वेगळी मांडणी केली अभ्यासपूर्ण, ती तुम्हाला मान्य नव्हती का? म्हणजे हा एक पेच गांधीवादाच्या प्रभावामुळे ह्यांच्यावर पडला की काय असं वाटतं मला. कारण 30-31 साली येरवड्या जेलमध्ये तर्कतीर्थांना बोलवलेलंच होतं की मनुस्मृतीबद्दल, अस्पृश्यतेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते सांगायला. आणि त्यांनी गांधीजींचा जसा वसा आणि वारसा घेतला होता तसा रॉयचाही घेतला होता. पण 68-69 साली कम्युनिस्टांनी जशी काँग्रेसमध्ये घुसखोरी करून काँग्रेसला डावं वळण द्यायचा प्रयत्न केला, तो विचार कदाचित रॉयवाद्यांना स्वातंत्र्याच्या आसपासच आलेला असावा आणि म्हणून तर्कतीर्थांनी प्रत्यक्ष यशवंतरावांनाच हाताशी धरून किंवा यशवंतरावांच्या सोबत राहून आपल्याला डावं वळण देता येईल का महाराष्ट्राच्या निदान वैचारिक विश्वाला, ह्या गोष्टीचा बहुतेक त्यांना साक्षात्कार झाला आणि त्याप्रमाणे ते सत्तेच्या जवळ गेले. त्याच्यामुळे त्यांना सरकारी विद्वान ही निर्भर्सना सहन करावी लागली असेल. पण तो भयंकर मोठा इंटेलेक्च्युअल होता, याच्यात शंकाच नाही. आज जर वैदिक संस्कृतीचा विकास पुस्तक वाचलं किंवा धर्मरहस्याची प्रस्तावना वाचली किंवा पुरोहित वर्ग वर्चस्वाचा इतिहास सुमंत मुरंजनाचं पुस्तक वाचलं, तर आज हिंदुत्ववाद्यांना आणि हिंदू राष्ट्रवाद्यांना जे हवं आहे त्याचं पूर्ण निराकरण तर्कतीर्थांनी त्या तिन्ही पुस्तकात केलेलं आहे. हिंदू धर्माच्या समीक्षेमध्ये तर केलेलंच आहे. तर हा आधार आपण घेतला पाहिजे. मगाशी रणजितनी उल्लेख केला की राजा ढाल्यांनी टीका केली, अरुण कांबळ्यांनी टीका केली, तर उघड आहे की काँग्रेसशी जवळीक साधल्याशिवाय आपल्याला जे आपल्याला महाराष्ट्राला डावं वळण द्यायचं आहे आणि बहुजनांच्या हिताचं आणि बहुजनांच्या प्रभावाचं राजकारण करायचंय, म्हणून तर्कतीर्थांनी डाव्या चळवळीतल्या युवकांचा संवाद कधीही केला नाही. म्हणजे पु. ग. सहस्रबुद्धे उजव्या विचारांचे असूनही पुण्यात युवक क्रांती दलाच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये शिबिरं घ्यायचे, मेघो रेगे घ्यायचे, सरदार घ्यायचे, कुरुंदकर घ्यायचे, अनंतराव घ्यायचे, असे असंख्य जेवढे जेवढे तरुण डाव्या चळवळीच्या विद्यार्थ्यांशी कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवून असायचे ते सर्व इंटेलेक्च्युअल्स म्हणून महाराष्ट्रात प्रस्थापित झाले. पण तर्कतीर्थांची अडचण अशी की ते इंटेलेक्च्युअल होते, अँटी एस्टॅब्लिशमेंट होते, पण त्यांची एस्टॅब्लिशमेंट प्राचीन भारतात होती. आधुनिक भारतामध्ये जी एस्टॅब्लिशमेंट त्यांना स्थापन करायची होती ती काँग्रेस अंतर्गतच करायची होती. त्याच्यामुळं दिसतं असं की त्यांना उजव्या विचारांचा तसा फार काही प्रतिवाद करायचा होता, पण तो झाला नाही. म्हणजे महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचा अध्यक्ष असूनही फॅसिझम आणि नाझिझमवर एकही पुस्तक नाही. समाजवादावर आहे, लोकशाहीवर आहे, रुसोची पुस्तकं आहेत, विज्ञानावरची पुस्तकं आहेत, रसेलची पुस्तकं आहेत, वाटते तेवढे अनुवाद आहेत, रशियन कादंबरीकारांचे अनुवाद आहेत, डॉन क्विझोचा अनुवाद एवढा भला मोठा दोन खंड कोणाकोणाकडून लिहून घेतले तर्कतीर्थांनी.
पण का बोलल्या नाही? नाझिझम आणि फॅसिझमवर पुस्तकच नाही. आणि आज आम्हाला त्याची अत्यंत आवश्यकता असताना आम्हाला इंग्रजीतलं नाझिझम आणि फॅसिझम वाचावं लागतो. तर्कतीर्थांना लक्षात नसेल का आलं? कारण तर्कतीर्थांनी फार पूर्वीच असं मांडून ठेवलं होतं. तर्कतीर्थांच्या मते त्यांना भावलेली दोनच मोठी माणसं, एक राजा राममोहन रॉय आणि दुसरे फुले. हे जे त्यांचं ज्योतिचरित्र पुस्तक आहे हे जरूर वाचा सगळ्यांनी, नॅशनल बुक ट्रस्टने काढलेलं आहे. त्याच्यामध्ये तर्कतीर्थांची राजकीय भूमिका आणि ज्योतिरावांची एकंदर भारतीय समाजाला करून दिलेली ओळख याचं अत्यंत वस्तुनिष्ठ असं हे उत्तम पुस्तक आहे. त्याच्यामध्ये तर्कतीर्थांनी आजच्या काळाला उपयोगी पडेल असं फार सुंदर लिहिलेलं आहे. धर्माभिमानाने मनुष्य जातीचे रक्त अनेक वेळा वाहिले आहे. सर्व मानवांचे ऐक्य हे एक श्रेष्ठ सत्य आहे आणि सत्याचा अपलाप व नाश धर्माभिमान करतो. धर्माभिमानाने मनुष्य जातीची प्रगती करावयाच्या ऐवजी आणि तिची आत्मशुद्धी व आत्मोद्धार करावयाच्या ऐवजी तिचा महान अधपात केला आहे. म्हणून प्रचलित सगळे ऐतिहासिक धर्म मनुष्य जाती सत्याची संपूर्ण स्थापना करू शकत नाही. जी धर्माभिमानाची गोष्ट तीच राष्ट्रवादाची किंवा देशाभिमानाची गोष्ट होय. देशाभिमान हा अत्यंत अपवित्र आहे. देशाभिमानाने किंवा राष्ट्रवादाने एक मानव संघ दुसऱ्या मानव संघावर आक्रमणास नेहमी सज्ज राहतो. त्याचमुळे युद्धे होतात आणि मनुष्याचे कर्तृत्व वाया जाते. लढाई करता राष्ट्रांना सज्ज राहावे लागते व त्यामुळे प्रचंड लष्करी खर्च करावा लागतो. यामुळे देशातील लोकांवर, विशेषतः शेतकऱ्यांवर कराचा फाजील बोजा पडतो. मनुष्य जातीतील युद्धे आणि आक्रमणे बंद पडली पाहिजेत व त्याकरता धर्माभिमान, राष्ट्राभिमान या विकृत व हीन मनोगंडरूपी भावना नष्ट केल्या पाहिजेत. आज या लिखाणाची नितांत आवश्यकता आहे. प्रत्येक भाषणात तर्कतीर्थांचा हा विचार मांडून सांगायला पाहिजे, त्या हिंदुत्ववाद्यांना जर सांगितलंच पाहिजे. आणि म्हणून कदाचित तर्कतीर्थ हे न स्वीकारलेले इंटेलेक्च्युअल झाले. म्हणजे उजव्याने तर त्यांना टाकूनच दिलं केव्हाच, जसं फुल्यांनाच टाकून दिलं, राजा राममोहन रायच टाकून दिलं, आणि बरोबर उजव्याने टाकून दिलेले विचारवंत तर्कतीर्थांनी स्वीकारले. आणि म्हणून मला असं वाटतं की फुले संघाला पचत नाही. बाबासाहेबांचा जय जयकार करतात, बाबासाहेबांना डोक्यावर घेतात, पण फुल्यांना संघानं अजूनही मिरवलेलं नाही, किंबहुना जवळही फिरकू दिलं नाहीये. तेच फुले तर्कतीर्थांच्या उज्जट स्थानी असतात. याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं काँग्रेसच्या जवळ राहून आपल्याला हवं ते करवून घेण्याचा एक विचार त्यांनी बहुतेक यशवंतरावांच्या मध्ये बघितला असेल. कारण यशवंतरावांविषयी थोडंसं मला वाटतं दत्ता विठारी यांनी ते वाचून दाखवलं, पण दोघंही एकमेकांचं फार सुंदर वर्णन करायचं. आता ह्या पुस्तकामध्ये आम्ही पाहिलेले यशवंतराव, मी पाहिलेले यशवंतराव नावाचं पुस्तक आहे, साहित्य संस्कृती मंडळानेच काढलेलं आहे, त्याच्यामध्ये फार छान वर्णन केलं. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, M.N. Roy इत्यादींचे परिशीलन त्यांनी म्हणजे यशवंतरावांनी मोठ्या आस्थेने केले. त्याबरोबरच पश्चिमेकडील क्रांत्यांच्या मुळाशी असलेली विचारसरणी तुलनात्मक रीतीने अभ्यासली. प्रत्यक्ष राजकीय आंदोलनाला मर्यादा पडल्या, परंतु भारतीय वस्तुस्थिती, राजकीय व सामाजिक वस्तुस्थिती व ध्येयवाद आणि तत्वज्ञाने यांच्या तुलनात्मक अध्ययनाने समन्वयवादी दृष्टिकोन प्राप्त झाला. तत्वांशी तडजोड करणे प्राप्त झाले तरी ध्येयवादाच्या प्रकाशापासून विचार दूर जाऊ दिला नाही. समन्वयवादी हे जे विशेषण लावले ना, ते खरं बरोबर यशवंतरावांची चिकित्सा परीक्षण करणार आहे. आणि ते मला वाटतं तर्कतीर्थांखेरीज अन्य कोणीच जाणलं नसेल. कारण या पुस्तकामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या बैठकात बसून शेतकरी कामगार पक्ष स्थापन कसा करायचा याच्यात विचारविनिमय केलेले यशवंतराव बाहेर पडतात. मोठे मोठे नेते त्यांच्याशी बसतात, गप्पा मारतात, हे त्याच्यात भाग घेतात आणि यशवंतराव ऐन वेळी काढता पाय घेतात. कुंपणावर बसलेला नेता अशी जी यशवंतरावांची प्रतिमा झाली ना, ती तेव्हापासून झालेली आहे की र के खाडीलकर, दत्ता देशमुख, तुळशीदास जाधव ही जी मोठी मंडळी, केशवराव जेधे ही जी मंडळी होती, त्यांच्याबरोबर शंकरराव मोरे, त्यांच्याबरोबर शेतकरी कामगार पक्षाची मार्क्सवादी विचारांची बैठक असलेला एक पार्टी काढायचा विचार यशवंतराव करतात आणि ऐनवेळी बाहेर पडतात. असं ऐनवेळी तिथून पळ काढणारे यशवंतराव म्हणून त्यांची कदाचित प्रतिमा झाली. पण तर्कतीर्थांनी अतिशय व्यवस्थित या आपल्या मित्राचं परिशीलन केलेलं आहे. आता यशवंतराव तर्कतीर्थांचं कसं करतात परिशीलन ते फार मजेशीर आहे.
वरुणराज भिडे नावाचा आमचा एक पत्रकार मित्र होता, 20 वर्षांपूर्वी तो वारला, पण अत्यंत चांगला बातमीदार आणि अतिशय उत्तम सामाजिक निरीक्षक असल्यामुळे यशवंतराव जेव्हा जेव्हा पुण्यामध्ये येत असत तेव्हा तेव्हा तो त्यांच्याशी भेट. तर्कतीर्थांबद्दल यशवंतरावांनी काय म्हटलंय ते याच्यात लिहिले, ते मी वाचून दाखवतो. साहित्य संस्कृती मंडळाची प्रकाशने, विश्वकोश याबद्दल विचारल्यावर ते म्हणजे यशवंतराव म्हणाले, त्यावेळी अनेक लोक कोणाकोणाला घेऊन येत, त्यांना लिहायचे आहे, संशोधन करायचे आहे, मुख्यमंत्री निधीतून मदत द्या. मी मदत द्यायचो. ती माणसे गुणी होती, पण मला सारखे वाटायचे की गुणी माणूस झाला तरी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचू शकतो त्यालाच मदत मिळते, पोचत नाही त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. मी तर्कतीर्थांपाशी मंडळाची कल्पना बोललो. ते म्हणाले, माझ्याही मनात हाच विचार होता. कुठलीही कल्पना सांगितली तरी ती आपल्याला आधीच सुचली होती असे तर्कतीर्थ सांगतात. पण ज्या प्रकारे ते बोलले त्यावरून त्यांच्या मनात हा विचार बराच खोल गेला असणार. मी योजना करण्यास सांगितल्यावर ते 2 दिवसात येतो म्हणाले, पण नेहमीप्रमाणे 2 दिवसात काहीच केले नाही. वाईला निघून गेले. मी आठवण केल्यावर त्यांनी 8 दिवसांचा वायदा केला. असे 3 वेळा 8 दिवस गेल्यावर माणूस पाठवून त्यांना मुंबईहून आणले आणि अक्षरशः खोलीत कोंडून योजना तयार करायला सांगितले. तर्कतीर्थ कामाला सुरुवात करीत नाहीत हीच अडचण असते. कामाला लागल्यावर त्यांचा झपाटा विलक्षण असतो. त्यांनी योजना आखली, मंडळाची स्थापना झाली, काम सुरू झाले. आज जे वैभव दिसते त्याची सुरुवात अशी होती. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री थोडी वर्ष होतो, पण माणसे हेरून उभी करून वेगवेगळ्या क्षेत्रांची खडी घालून दिली, त्यामुळे तुम्हाला तो प्रभाव जाणवतो. आणखीही 20-25 वर्षे मी घातलेल्या घडीचा परिणाम जाणवत राहील. ही यशवंतराव आणि तर्कतीर्थ यांच्या दूरदृष्टीची, मैत्रीची आणि रॉयवादाच्या मुसीची, जो रॉयवाद त्यांनी स्वीकारला, पत्करला, जोखला आणि नंतर टाकून दिला, कारण रॉयने स्वतःचाच मार्क्सवाद आणि कम्युनिझम टाकून दिलेला होता. अशी ही मंडळी आपल्या समोर आहे. आणि जसं साहित्य समीक्षेबद्दल म्हणाले ना, असं एकच पुस्तक आहे यांचं, ते रससिद्धांत, आधुनिक मराठी साहित्याची समीक्षा आणि रससिद्धांत असं आहे. पोटकट आहे, म्हणजे काही फार काही नाही. फक्त भारी असं की जे जुने उपनिषदातले, पुराणातले, प्राचीन वाङ्मयातले जेवढे दाखले असतात ते यांना मोफत वाटत. काही सांगा, विचारा, ते समोर आलेच माणसाच्या. त्याच्यामुळे आपलं संचित काय होतं आणि ते संचित केवढ्या वेगळ्या प्रकारे दिसत होतं आणि यांनी मार्क्सवादी चिकित्सेतून त्याची वेगळी मांडणी कशी केली, हे जर पाहायचं असेल तर तर्कतीर्थ आपल्याला हवेच, हवेच. प्रत्यक्ष मानवेंद्रनाथ रॉय आणि तर्कतीर्थांचा परिचय होताच. हे जे पुस्तक त्याच्यामुळे यांनी लिहिलं आहे GD पारखांनी, त्याला प्रस्तावना इंग्रजीत असूनही लक्ष्मण शास्त्र्यांनी लिहिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त रॉयनी त्यांचा उल्लेख केला की मी तुरुंगात एक पुस्तक लिहिलं होतं मटेरियलिझमबद्दल, भौतिकवादा, जडवादाबद्दल. जडवाद नावानं ते कॉन्टिनेंटलनी काढलेलं आहे, पण जडवाद हा मार्क्सवादाचा पाया आणि हे तर जडवादीच होते. म्हणजे आज हेमंत काय बोलला मला माहिती नाही, किंवा लवटे सर किंवा चौसाळकर सर काय बोलले माहिती नाही, मला मोतीबिंदू काढून टाकल्यामुळे नेमका डावा डोळा जादू झाला आहे. चष्मा अजून 15 दिवसांनी मिळेल तेव्हा दृष्टी सुधारेल, दिव्य दृष्टी प्राप्त होईल. तर ही पुस्तकाची दुसरी आवृत्ती मटेरियलिझमची, त्या हे नाही आहे, ते दुसरं आहे. तर मटेरियलिझमला
स्पिरिच्युअल मटेरियलिझम
नाही, मटेरियलिझम आणि तो डायलेक्टिकल मटेरियलिझम, हिस्टॉरिकल मटेरियलिझम.
नाही, दुसरं एक पुस्तक आहे स्पिरिच्युअल मटेरियलिझम.
आता नंतरचा भाग आला असेल ना, जेव्हा काहीच हातात उरलं नाही. तुरुंगात होते, म्हणजे 38 साली तुरुंगात असताना मानवेंद्रनाथ रॉय पक्के मार्क्सवादी होते, कम्युनिस्ट होते, पार्टीच कम्युनिस्ट होती. त्याच्यामुळे त्यांनी मटेरियलिझम हे पुस्तक लिहायला घेतल्यावर त्यांना अडचण आली की आपल्या प्राचीन ग्रंथांमधल्या सांस्कृतिक उतार्या, संस्कृतमधल्या उतार्यांची ती त्यांनी इंग्रजीतून कशी कशी गोळा केली. पण जेव्हा 54 साली ह्या मटेरियलिझम पुस्तकाची दुसरी आवृत्ती निघायची होती तेव्हा त्यांनी लक्ष्मणशास्त्र्यांना बोलावलं की मला हे सगळे संस्कृत उतारे मूळ जसेच्या तसे मला तुम्ही काढून द्या. मग लक्ष्मणशास्त्र्यांनी संस्कृत उतारे जडवादाची निगडीत असलेले ऋग्वेदातले, उपनिषदातले, पुराणातले याच्यातले त्यांना काढून दिले आणि त्याची दखल त्यांनी घेतली. त्यांनी पंडित लक्ष्मण शास्त्री तर्कतीर्थ असं नाव मानवेंद्रनाथांनी लिहिलं. पण इतकी जवळीक होती, क्रांतिकारकांची जवळीक होती. पण एकीकडे क्रांतिकारकत्वाचा सहवास, नेतृत्व त्याचं, त्याचवेळी गांधीजींचा राजकीय प्रभाव, स्वातंत्र्य चळवळ आणि त्याच्यानंतर अचानक आलेलं महाराष्ट्र राज्याचं अस्तित्व. या पुस्तकामध्ये द. प्रधानांनी यशवंतरावांची अगदी शेवटच्या त्यांच्या आजारपणामध्ये एक छोटीशी भेट घेतली आणि त्याच्यावर एक त्यांनी मुलाखत लिहिली आहे. त्याच्यामध्ये यशवंतरावांनी जो त्यांच्या जीवनाचं आणि राजकारणाचं सार सांगितलंय ते थोडक्यात असं की सवर्णांना ज्ञानाची परंपरा होतीच, बहुजन समाजाला ती कधीच नव्हती आणि ती सत्तेत असल्याशिवाय कधीच मिळणार नाही हे मला माहिती आहे, कारण मी बहुजन समाजात आहे आणि म्हणून सत्ता सोडायची नाही, सत्तेत असल्याशिवाय बहुजन समाजाचा विकास होणार नाही. आणि मग प्रधान मास्तर त्यांना विचारतात की मग ह्याचा अर्थ विरोधी पक्षाने राहायचंच नाही का, विरोधी पक्षाने सत्तेच्या विरोधात असायचं? ते म्हणाले असायचं ना, तुमचीही आम्हाला मदत होतेच, पण सत्ता आणि बहुजन समाजाची प्रगती याचं अभिन्न नातं आहे, ते मी सोडणार नाही. कदाचित यशवंतरावांच्या सहवासामुळे तर्कतीर्थांना हाही मुद्दा पटला असेल आणि म्हणून कधीही तर्कतीर्थ डाव्यांच्या, तरुणांच्या, युवकांच्या अभ्यास शिबिरांना उपस्थित राहिले नाही आणि म्हणूनच त्यांना आंबेडकरवाद, पॅन्थर्स, दलित साहित्य किंवा बहुपाध्यांची कादंबरी किंवा नेमाड्या सरांची कादंबरी या पुस्तकात नेमाडे सरांचा उल्लेखच नाही. किंवा रणधीर जाता जाता म्हणाला की लिटल मॅगझिन चळवळीबद्दल अजिबातच नाही. म्हणजे जे जे प्रस्थापित सत्तेच्या विरोधात, म्हणजे यशवंतरावांच्या मराठा जातीच्या बहुजन समाजाच्या सत्तेच्या विरोधात जे जे असेल तिथे तिथे माझं पाऊल पडणार नाही अशी कदाचित प्रतिज्ञा त्यांनी केली. पण बाकीचं जर त्यांचं वाङ्मय बघितलं, विशेषतः फुल्यांचं आणि बाकीचं वाङ्मय बघितलं तर ते कट्टर क्रांतिकारक विचारांचे होते, कारण सगळा आपला प्राचीन वाङ्मयाचा ब्राह्मणी पायाच त्यांनी उखडून टाकलेला होता. आणि तो मला असं वाटतं की आजच्या राजकीय वातावरणात, आजच्या हिंदुत्वनिष्ठ सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या राजकारणामध्ये तो कमालीचा उपयोगी आहे आणि त्याचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे, त्याचं पुनर्मुद्रण केलं पाहिजे. माझ्याकडे वैदिक संस्कृतीचा विकास या पुस्तकाची प्रत 1961 सालची आहे, म्हणजे ती इथे आणता आली नाही कारण चाळायला गेलो तर तुकडे पडतायत, इतका पिवळा कागद. हिंदू धर्म समीक्षेची मला वाटतं प्राज्ञ पाठशाळेनेच त्याची पुनरावृत्ती
41 41 41.
काढली, आवृत्ती काढलेली आहे. पुरोहित वर्ग वर्चस्वाचा.
इतिहास कुठे आहे? का नाही काढत?
काढली काढली.
काढली, प्रचार नाही होते, प्रचार होत नाहीये. म्हणजे ते छावावाले मारा करताय, मारामारी करताय, संभाजी ब्रिगेड मारामारी करताय, प्रवीण गायकवाड मार खातोय, आपण त्यांना तर्कतीर्थच माहित नाही. त्यांनी कधी हे सगळं उघडकीस आणलेलं आहे. तर मला असं वाटतं की साहित्य परिषद, ठाले सर, गोरे सर आणि बाकीचे सगळ्या मंडळीनं हा एक छान शतकोत्तर रजत जयंतीचा निमित्त काढून तर्कतीर्थांचं आपण पुन्हा एकदा पुण्यस्मरण केलं आणि त्या पुण्यस्मरणाबरोबरच त्यांच्या वैचारिक कारभाराचा, त्यांच्या वैचारिक जे काही कॉन्ट्रीब्युशन होतं त्याचा आपण फेर आढावा घेतला. ही अतिशय उपयुक्त गोष्ट झाली. आभार आणि अभिनंदन.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.